श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. तर या पुण्यतिथीचं निमित्त साधून आपण केंद्रामध्ये किंवा घरी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करतो. तर वर्षभरामध्ये केंद्रामध्ये 2 सप्ताह चालवले जातात किंवा राबवले जातात. तर पहिला सप्ताह म्हणजे एक स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीचा आणि दुसरा श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने. मग या 2 सप्ताहामध्ये ह्या म्हणजे वर्षभरातून हे 2 सप्ताह राबवले जातात. तर ह्या 2 सप्ताहामध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असतं. तर बरेचसे माझे बंधू भगिनी ही केंद्रामध्ये त्यांनी नावनोंदणी केलेली असेल की गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी. तर काही जण ज्यांना केंद्रात शक्य होत नाही त्यांनी घरी तरी करण्याचा प्रयत्न करतात आणि घरी हा सप्ताह राबवतात. तर मग आता सप्ताह म्हणजे काय, तर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण हे 7 दिवसाचं गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं असतं. तर आपण म्हणजे ह्या 26 तारखेला पुण्यतिथी आहे, तर मग आपण कधीपासनं या पारायणाला सुरुवात करायची आहे किंवा पारायणासाठी गुरुचरित्र पारायण ज्यांना करायचंय तर त्यांच्यासाठी काय नियम आहेत याबद्दलची सविस्तर माहिती किंवा जी मला तुटपुंजी माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, 20 तारखेपासून आपल्या सप्ताहाला सुरू होणार आहे. तर त्यापूर्वी तुम्हाला म्हणजे पारायणासाठी काय नियम आहेत किंवा आपला आहारविहार कसा असायला हवा याबद्दल थोडीशी माहिती असायला हवी. तर ती माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर मैत्रिणींनो, आपल्याला सप्ताहाला सुरुवात 20 तारखेला करायचं आहे, तर आपल्याला 19 तारखेला जर तुम्ही केंद्रात पारायण करत असाल तर तुम्हाला म्हणजे हा नियम नाही पाळला तरीही चालतो, कारण केंद्रामध्ये सगळ्यांच्या वतीने हा नियम केला जातो किंवा पाळला जातो. पण तुम्ही घरी जर पारायण करत असाल तर तुम्हाला 19 तारखेला एका गाईला आणि 4 कुत्र्यांना नैवेद्य द्यायचा असतो. तर आता तुमच्या जवळपास जर गाय नसेल तर तुम्ही देवघरामध्ये जे आपण गाईचं पूजन करतो तो नैवेद्य तिथं ठेवा. तुमच्या घराच्या जवळ कुठं गाय असेल तर तुम्ही तिथं जाऊन म्हणजे एक पोळी घेऊन जाऊन ते गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे आणि 4 कुत्र्यांना पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. हा झाला पहिला नियम. कारण जेव्हा कधी आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला सुरुवात करतो तर हा पहिला नियम आवर्जून करायला हवा. कारण तर मग आता 20 तारखेला सकाळी लवकर उठून म्हणजे तुम्ही घरी पारायण करत असाल तर तुमचं सकाळचा प्राथमिक विधी आटोपून पारायणाला बसायचं आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की पारायणाचा म्हणजे टाइम काय असायला हवा, तर त्यासाठी सांगते की पारायण हे शक्यतोपर्यंत ब्रह्ममुहूर्तावर करायचं, कारण पहाटेचा कालावधी हा देवांच्या भ्रमंतीचा काळ असतो, त्यामुळे शक्यतोपर्यंत आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच पारायण करायचंय आणि शांत वातावरण असतं आणि ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात असतं. कारण पारायण करताना आपल्याला महाराजांशी म्हणजे गुरुशी आपल्या एकरूप व्हायला एक संधी मिळते. कारण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही मग केंद्रात करा किंवा घरी करा, केंद्रात तर ठराविक टाईम असतो, परंतु जे जॉब वगैरे करतात तर त्यांनी थोडंसं मागं पुढं करतात. जो केंद्रातला टाईम असतो त्या टाईमला ते जात नाहीत. तर शक्यतोपर्यंत सगळ्या बंधू भगिनींनी जो केंद्रात टाईम ठेवलेला आहे त्याच केंद्राच्याच टाईमप्रमाणे तुम्हाला पारायण करायचे. तुमच्या सोयीनुसार जाऊन जर तुम्हाला म्हणजे अनेक पारायणांचं जर पुण्यफळ पाहिजे असेल तर अशा वेळेस तुम्ही जो काही केंद्राचा टाईम आहे त्या टाईममध्येच जाऊन करायचे. कारण बऱ्याचदा असं पाहायला मिळतं की एखादे जॉब करतात किंवा काही अडचण आली म्हणून त्या दिवशी केंद्राच्या टाईममध्ये येत नाही, तर दिवसभरात कधीही येऊन त्यांचं पारायण पूर्ण करून जातात. तर असं न करता जो काही ठराविक टाईम आहे तर त्या टाईममध्येच तुम्हाला पारायण करायचंय. आणि पहिल्या दिवशी म्हणजे यामुळं काय होतं की तुम्ही जो म्हणजे केंद्राचा जर नियम तुम्ही पाळला तर एका ठराविक टाईममध्ये तुमचं 7 दिवसाचंही पारायण व्यवस्थितरित्या होतं. आणि जर तुम्ही घरी पारायण करत असाल तर तुम्ही सकाळचं ब्रह्ममुहूर्ताचीच वेळ निश्चित करा आणि पहिल्या दिवशी ज्या टाईमला केले तर शक्यतोपर्यंत त्याच टाईमला तुम्ही 7ही दिवस पारायण करण्याचा प्रयत्न करा. सकाळी जर ब्रह्ममुहूर्तावर केलं तर दिवसभर तुम्हाला तुमच्या कामाशी एकरूप होता येईल किंवा तुमच्या कुठल्याही कामामध्ये व्यत्यय किंवा दिवसभराच्या कोणत्याही तुमच्या रुटीनमध्ये व्यत्यय येणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळं शक्यतोपर्यंत पहाटेच पारायण करून घ्या. आणि पहाटे वातावरण सुद्धा शुद्ध असतं आणि शांतता असते आणि हा काळ आपल्याला देवासोबत किंवा गुरुसोबत आपला एकरूप व्हायला अतिउत्तम काळ मानला जातो. तर त्यामुळं तुम्ही शक्यतोपर्यंत पहाटेच पारायण करून घ्या. त्यानंतर मग आता दुसरा नियम तो जेवणाचा. तर मग आपण जेवण काय करायचंय, तर मैत्रिणींनो जेवण बरेच जण म्हणजे फक्त एक धान्य आणि एकच भाजी करतात. तर मी त्याच पद्धतीनं करते. मी 7ही दिवस एकच भाजी आणि जे आपण एक धान्य निवडलेलं आहे, मग तुम्ही ज्वारी निवडा किंवा तांदूळ निवडा किंवा तुम्ही गहू निवडा, तिन्हीपैकी कुठलंही एक धान्य निवडा आणि तेच धान्य तुम्हाला 7 दिवस कंटिन्यू करायचंय, त्यामध्ये बदल करायचा नाही. पण बरेच जण धान्य एक ठेवतात परंतु भाज्या बदलतात. पण भाज्यामध्ये फक्त वांग्याची आणि गवारची भाजी खायची नाही, त्या सोडून तुम्ही इतर कुठल्याही भाज्या खाऊ शकता. खाण्याचे बंधनं म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतोच म्हणून या भाज्या खायचं किंवा त्या भाज्या खायच्या नाही असं नाही. तर आपल्याला पारायण काळामध्ये आपल्या शरीराला कुठल्याही आपल्या आहाराचा त्रास होणार नाही या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्यामुळं आहारावर थोडेसे निर्बंध असायला हवेत की जेणेकरून पारायणाला बसल्यानंतर किंवा पारायण करताना किंवा पारायणाच्या दिवसभरामध्ये म्हणजे आपली तब्येत चांगली राहील. आपल्या जर तुम्हाला पचनाचे काही त्रास असतील तर काही तुम्ही तुमच्या खाण्यात जर काही आलं तर तुम्हाला पचनाचे त्रास होतील आणि त्या त्रासामुळं तुमच्या पारायणात व्यत्यय येतो. त्यामुळं आपल्याला साधा आहार घ्यायचा आहे आणि शक्यतोपर्यंत आपण कुठलंही धार्मिक कार्य करताना आपला आहार हा सात्विक असायला हवा. त्यामुळे आपल्याला साधं जेवण जेवायचंय, कांदा आणि लसूण मात्र सगळं वर्ज्य करायचंय.
काही जण शेंगदाणे खातात तर तुम्ही खाल्ले तरी चालतात, पण जर तुम्हाला म्हणजे तुमच्या विशिष्ट कामासाठी इच्छापूर्तीसाठी जर पारायण करत असाल तर अशा वेळेस तुम्ही जेवढे कडक काटेकोरपणाने नियम पाळता येतील तेवढे नियम पाळण्याचे प्रयत्न करा. कारण एकच धान्य एकच भाजी आणि द्विदल धान्य खात नसतात, त्याच्यामुळे शेंगदाणा हा द्विदल आहे, परंतु काही जण खातात, तर तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. जर तुम्हाला काटेकोरपणाने नियम पाळून करायचं असेल तर तुम्ही एक धान्य आणि एकच भाजी खा, किंवा एक धान्य किंवा भाज्या सगळ्या जरी खाल्ल्या तरी फक्त वांग्याची आणि गोवारची भाजी वगळता बाकी सगळ्या भाज्या तुम्ही पालेभाज्या खाऊ शकता. आणि कांदा लसूण हे मात्र पूर्णतः वर्ज्य करायचे. कुठलीही भाजी असली तरी पण हे दोन पदार्थ किंवा या दोन वस्तू आपल्याला भाजीमध्ये टाकायच्या नाहीयेत. तर ह्या पद्धतीचा आहार आहे. तर आहार कुणाच्या हाताने खायचा, कारण बरेचसे माझे बांधवसुद्धा पारायणासाठी बसतात, तर अशा वेळेस त्यांनी कुणाच्या हातामध्ये, स्त्री पारायणाला बसली तर ती स्वतःचं अन्न स्वतः बनवू शकते, पुरुषांनी काय करायचं? तर अशा वेळेस पुरुषांनी म्हणजे त्यांच्या आईच्या हाताने, पत्नीच्या हाताने किंवा बहिणीच्या हातचं त्यांनी स्वयंपाक खाल्ला तरीही चालतो किंवा जेवण खाल्लं तरीही चालतं. परंतु जर बहीण लग्न झालेली असेल आणि तुम्ही तिच्या घरी जाऊन जर तिच्या घरी जर करत असाल तर अशा वेळेस ते परान्न होतं. त्यामुळं जर बहीण तुमच्या घरी म्हणजे माहेरामध्ये असेल आणि तिने बनवलेला स्वयंपाक असेल तर स्वयंपाक तुम्ही खाल्ला तर चालतो, परंतु बाहेरचं परान्न पूर्णतः वर्ज्य करायचं आहे. फक्त घरात आणि हा सात्विक आहारच आपल्याला घ्यायचा आहे. हाही साधा सोपा नियम आहे, कारण 7 दिवस बघता बघता निघून जातात. त्यामुळं म्हणजे जास्त असे कडक असे काही नियम नाहीत, परंतु एवढी भीती मनामध्ये पसरलेली आहे की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हणजे त्याच्यासाठी खूप कडक नियम आहेत, तर ते नियम पाळणं आपल्याला शक्य होणार नाही. त्यामुळं बरेचसे बंधू भगिनी हे पारायणापासून इच्छा असताना सुद्धा नियमांसाठी करत नाहीत. तर असं न करता नियम साधे सोपेच आहेत. साधेपणाने जे आपण आयुष्य जगतो त्या पद्धतीचं आचरण आपल्याला करायचं आहे, साधं आचरण ठेवायचं आहे. त्यामुळं हे काही कठीण नियम नाहीत, परंतु बऱ्याच जणांनी असं खूप कडक आहेत, खूप कडक आहेत असं सांगितल्यामुळं आपण म्हणजे मनामध्ये एक भीती तयार झालेली आहे. तर भीतीचं काहीच कारण नाही. तर बिनधास्तपणाने साधे सोपे हे नियम पाळून तुम्ही पारायण केला तर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद आहे आणि हा पाचवा वेद ज्यांनी कोणी वाचलेला आहे, ज्यांना कोणाला गुरुच्या संपर्कात राहायला आवडतं किंवा ज्याच्या आयुष्यात खूप समस्या आहेत परंतु गुरुचरित्र ग्रंथ त्यांच्या हाती लागलेला आहे, तर ह्यामुळं या ग्रंथाच्या पारायणामुळं, या ग्रंथाच्या सहवासामुळं त्यांच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. त्यामुळं नियमांना अजिबात न घाबरता तुम्ही पारायणाला बसू शकता. त्यानंतर मग चौथा नियम आहे मैत्रिणींनो, आपण झोपायचं कुठं? तर आपण सतरंजी खाली जमिनीवरती झोपायचंय, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपलं आचरण हे साधं असायला हवं, आपल्याला कुठल्याही सुखसोयीचा वापर करायचा नाही. तर म्हणजे आहार जसा साधाच आहे त्याच पद्धतीने आपल्याला गादीवरती बेडवरती झोपायचं नाही, तर आपल्याला जमिनीवर सतरंजी टाकून किंवा एक चटई टाकून झोपायचंय. जर कुणाला पाठीचा त्रास असेल, खाली झोपल्यानंतर त्रास होत असेल तर त्यांनी चटईवर एखादी सतरंजी टाकून झोपलं तरीही चालतं.
जी काही वयस्कर लोक आहेत ज्यांना खाली गुडघ्याचा त्रास होतो, खाली झोपता येत नाही, बसता येत नाही, तर अशांनी दिवाणवर झोपलं तरीही चालतं, परंतु दिवाणवरची गादी काढून टाकायची आणि त्यावरती सतरंजी टाकायची आणि त्यावरती झोपायचे. आणि म्हणजे ज्यांना खाली बसून पारायण करता येत नाही, पद्मासनामध्ये किंवा मांडी घालून ज्यांना पारायण करणं शक्य नाही, तर ह्यांनी खुर्ची आणि स्टूल घेऊन त्यावरती सुद्धा पारायण केलं तरी चालतं. पण तुमची तीव्र इच्छा असायला हवी. अडचणी, लाख अडचणी आल्या तरी त्या अडचणींना सामोरं जाऊन जर तुमची पारायण करण्याची इच्छा असेल, मनोकामना असेल, तर निश्चित तुम्ही या पद्धतीनं खुर्ची घेऊन, स्टूल घेऊन त्यावरती पारायण करू शकता आणि दिवाणवरती सुद्धा झोपू शकता. परंतु ज्यांना हे नियम शक्य आहेत, जे मांडी घालून बसू शकतात त्यांनी खालीच बसायचंय आणि ज्यांना खाली झोपता येतं त्यांनी सुद्धा खालीच झोपायचंय. त्यानंतर पुढचा नियम आहे, आपल्याला गावाची वेश ओलांडायची नाही. जर तुम्ही काम करत असाल, म्हणजे तुम्ही जॉबला बाहेरगावी जात असाल तर ठीक आहे, कारण तुम्ही रात्री रिटर्न घरीच येणार असता, त्यामुळे तुम्ही म्हणजे तुमचा जॉब कंटिन्यू करू शकता किंवा तुम्हाला घेण्याची काहीही गरज नाही. परंतु ज्यांना काही कारणास्तव दुसऱ्या गावी जाऊन मुक्काम करावा लागत असेल तर अशांनी हे टाळायचंय आणि शक्यतोपर्यंत दुसऱ्यांना प्रिफरन्स देऊन घरामध्ये जर इतर लोक असतील तर त्यांना तुम्ही जायला लावा, परंतु तुम्ही ते टाळायचंय. आणि जेव्हा अनिवार्य होतं की तुम्हाला काहीतरी कुठल्या तरी कामासाठी, मग ती कुठलीही अडचण असो किंवा एखादी दुःखद घटना असो, अशा वेळेस जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुमचं पारायण आणि अर्धवट राहू नये, तर त्या जागी कुणाला तरी तुम्ही बसून घरातल्याच एखाद्या व्यक्तीला किंवा घरातही कोणी नसेल तर तुम्ही शेजारच्यांना बोलून ते पारायण पूर्ण करून घ्यायचे, परंतु त्या पारायणामध्ये अडथळा किंवा ते अर्धवट राहिलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. हे साधे सोपे नियम आहेत. आणि या पारायण काळामध्ये आपल्याला दोन्ही टाइम श्री दत्त महाराजांची आरती म्हणायची आहे आणि जे काही तुम्ही जे धान्य निवडलेलं आहे, तुम्ही जे काही खाताय तर तेच धान्य म्हणजे त्या धान्याचंच बनवलेला जे काही तुमचं जेवण आहे ते महाराजांना अर्पण करायचंय आणि नंतर ते तुम्ही ग्रहण करायचंय, आरती करायची. आणि त्यानंतर संध्याकाळी झोपताना आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचंय की जेणेकरून आपण जे दिवसभरामध्ये म्हणजे आपण तर पारायण करतोच, पारायण करताना आपल्याकडून कुणाचं मन दुखावलं गेलेलं असेल, आपल्याकडून नकळत काही अशा चुका किंवा पाप घडलेली असतील तर त्या पापांचं म्हणजे क्षमायाचना म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं की जेणेकरून दिवसभरामध्ये ज्या काही घटना घडल्यात त्यात माझ्या हाती जर काही एखादं पाप लागलेलं असेल किंवा एखाद्या चुकीमुळे जर कुणाचं नुकसान झालेलं असेल तर त्याबद्दलचं एक क्षमायाचना म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करून रात्री झोपायचं आहे. हे साधे सोपे नियम आहेत, यामध्ये काही म्हणजे असं खूप कडक असे काही नियम नाहीत, तर म्हणजे साधं आचरण ठेवून हे नियम पाळून आपण पारायण सहजरित्या करू शकतो. त्यानंतर आपण काय करायचं नाहीये तर आपल्या घरामध्ये मांसाहार पूर्णतः वर्ज्य करायचा आहे. फक्त पारायणाला बसलेल्या व्यक्तीसाठी नाही हा नियम, तर घरातल्या प्रत्येक मेंबरसाठी. जर तुम्ही घरात पारायण करत असाल तर तुम्ही घरातल्या कुणीही पारायण काळामध्ये मांस, मच्छी, अंडी किंवा जे काही असतं ते नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार तुम्ही खायचा नाही. पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की अंडी खाल्ले तर काय होते, कारण अंडी तर व्हेज आहेत, नॉनव्हेज नाही. परंतु माझ्या माहितीनुसार मला असं वाटतं की अंडे हे एक कोंबडीचा गर्भ आहे आणि गर्भ म्हटलं तर ते व्हेजमध्ये येतच नाही, तर नॉनव्हेजमध्येच येतं. तर त्यामुळं घरामध्ये अंडी प्रकारचं नॉनव्हेज वगैरे घरात होणार नाही याची काळजी घ्या आणि या गोष्टी घरातल्यांशी क्लिअर करून, कारण कुठली पण स्त्री जेव्हा पारायण करते तेव्हा ती सगळ्या कुटुंबासाठी पारायण करत असते, म्हणजे ती स्वतःच्या एकटीसाठी काही करत नाही, तर ती पूर्ण कुटुंबासाठी करत असते. त्यामुळे कुटुंबातल्याही सगळ्यांनी तिला सहकार्य करायला हवं, कारण तिचा पारायणाचा कालावधी जोपर्यंत आहे तोपर्यंत घरामध्ये अशा कुठल्याच गोष्टी शिजल्या नाही पाहिजे की जेणेकरून त्या अशा कुठल्याच गोष्टी करायच्या नाहीत की ज्यामुळं तुमचं पातक हे तिच्या माथी लागेल किंवा तुमच्यामुळे तिला त्रास होईल. त्यामुळं घरामध्ये कुणीही मांसाहार अगदी वर्ज्य करायचा आहे, कुठलंही व्यसन असो किंवा मांसाहार असो हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. या गोष्टी सोडल्या तर आणि परान्न मी तुम्हाला सांगितले, आपल्या घरातलंच अन्न खायचं आहे, 7 दिवस बाहेरचं कुठलंही अन्न खायचं नाही. जरी भले तुम्ही बाहेर पैसे देऊन अन्न खात असाल तरी शक्यतोपर्यंत जेव्हा पर्यायच नसतो अशा वेळेस तुम्ही बाहेरचं अन्न खाल्लं तर तुम्ही पैसे देऊन खाल्लं एक मानसिक समाधान स्वतःला मिळवून घेत असतो. परंतु शक्यतोपर्यंत पारायण कालावधीमध्ये आपण घरचंच खायचं. जर तुम्हाला बाहेर जायचं अपडाऊन करत असाल तर तुम्ही घरूनच काय बनवायचं ते तुमचं जे आहार आहे तो तुम्ही बनवून घेऊन जा, परंतु बाहेर काही खायचं नाही. कारण आपल्याला पारायण करायचं आहे तर सगळे साधे सोपेच नियम आहेत, पण त्या नियमाने जर केलात तर एक आत्मिक समाधान भेटतं. त्यामुळं जर तुमची म्हणजे तुमची तीव्र इच्छा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सहजरित्या पालन करून पारायण करू शकता. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताय म्हणजे तुम्हाला खरंच गुरुनी जवळ घेतलेला आहे, तर ह्या गोष्टीचा तुम्ही लाभ घ्या. कारण गुरुचरित्र ग्रंथ असा आहे की प्रत्येकजण म्हणतं की मला करायचंय मला करायचंय, फक्त करायचंय म्हणण्यामध्येच राहून जातो. जोपर्यंत आपल्याला महाराजांकडून आदेश येत नाहीत की नाही तुझ्याकडनं मी करून घेणार आहे आणि तू कर, तोपर्यंत आपल्या हातून ह्या गोष्टी आपल्याकडून या गोष्टी घडत नसतात. तर महाराजांनी आपल्याला हात दिलाय तर आपण मिनिमम बोट तरी पकडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं हे काटेकोरपणाने तुम्ही नियम पाळा, कारण तुम्ही महाराजांना एक बोट दिला तर महाराज तुमचा अख्खा हात पकडतील. पण गुरुचरित्र ग्रंथ पारायण जर तुमच्याकडून होत असेल तर महाराजांनी तुमचा हात धरलेला आहे, त्यामुळं निश्चित होऊन तुम्ही पारायण करा. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यातली सगळी सगळी दुःख नष्ट होतील, यात तीळ मात्रही शंका नाही. तर माहिती खूप वाढत चाललेली आहे, तर त्यामुळं हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. म्हणजे सप्ताहाजवळच आलेला आहे आणि बऱ्याच जणांना नियम माहिती नसतात, तर ते नियम तुम्हालाही कळावेत म्हणून मी जे नियम पाळते ते नियम मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.